श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. रामनवमीच्या पुन्हा एकदा माझ्या सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा. अयोध्या जिनका धाम है, राम जिनका नाम है, मर्यादा पुरुषोत्तम राम को हमारा प्रणाम है. जय श्रीराम. एखाद्या वेळेस कसं होतं बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि ती झोप झोपलेली असतात, त्यावेळी काय अचानकच काय होतात तर घाबरून दचकून उठतात. तर अशा वेळी आपण काय करायचं असतं किंवा असं दचकून उठणाऱ्या मुलांच्यावर आपण घरच्या घरी कोणता उपाय करू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. मी हा व्हिडिओ तुम्हाला आजच पाठवत आहे, याचं कारण कारण आजचा दिवस तितकाच शुभ आहे. ज्यांच्या घरामध्ये अशी मुलं असतील तर त्यांनी काय करायचं, लहान मुलं असतील तर त्यांना मांडीवर बसवून घ्यायचं आहे आणि थोडीशी मोठी असतील तर तुम्ही साईडला जरी बसवून घेतला तरी चालेल आणि एकदमच छोटे असली तर तुम्ही मांडीवर झोपून सुद्धा म्हणू शकता. तर काय करायचं आहे, आपला हात आहे तो मुलाच्या डोक्यावर ठेवायचा आहे किंवा जी आपली मधली तीन बोटं असतात ती कपाळाला मुलाच्या लावायची आहेत आणि आपण रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा कमीत कमी आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे. जर अकरा वेळा तुम्हाला शक्य नसेल तर एक वेळा तरी म्हणा, पण ते मुलाच्या डोक्यावर आपण हात ठेवायचा आणि रामरक्षा आपण म्हणायची आहे. आणि हा उपाय आपल्याला कमीत कमी एक अकरा दिवस तरी करायचा आहे, लक्षात ठेवा. जेवढं जास्त दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढं जास्त दिवस तुम्ही करा. बघा या उपायामुळे काय होणार आहे तर नक्कीच तुमच्या मुलांच्यामध्ये फरक पडणार आहे. मुलं खूप चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा राग राग करत असतील, अजिबातच काय होतं बघा, एक एक मुलं अजिबातच कोणतीच गोष्ट ऐकत नसतात, म्हणजे खूप हट्टीपणा करत असतात. तर ते हट्टीपणा, चिडचिड करणंसुद्धा या उपायामुळे खूपच कमी होईल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा उपाय. आपले आजी आजा पण म्हणायचे बघा की मुलगा असावा तर प्रभू रामांसारखा. आणि ज्या गरोदर महिला असतील तर त्यांनी काय करायचं, आपल्या पोटावर हात ठेवून आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणत असताना एक ते नऊ ओवीपर्यंत म्हणायची, कारण तिथनं पुढे ती फलश्रुती आहे. समजा तुम्ही अकराव्या म्हण म्हणणार असाल तर एक ते नऊ ओवीपर्यंत तुम्हाला दहा वेळा म्हणायची आहे आणि अकराव्या वेळी तुम्हाला संपूर्ण रामरक्षा म्हणायची आहे. गरोदर महिलांनी सुद्धा हा उपाय नक्की करावा, कारण उद्याचा दिवस परत नाही, लक्षात ठेवा. उद्या सगळीकडे रामलहरी या जागृत झालेले असणार आहेत, त्यामुळे रामतत्व हे वातावरणामध्ये सूक्ष्म स्वरूपात असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सेवा करायला अजिबात विसरू नका. त्याच पद्धतीने उद्या प्रभू श्रीरामांना आपल्याला दोन नैवेद्य दाखवायचे आहेत. दोन नैवेद्य म्हणजे यामधला कोणताही एखादा नैवेद्य तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुमच्या सोयीनुसार कधीही दाखवू शकता. प्रभू श्रीरामांना खीर आणि शिरा खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही या दोन्हीपैकी कोणताही प्रसाद दाखवा.
खीर म्हणाल तर तुम्ही कोणती पण खीर करू शकता, गव्हाची करू शकता, तांदळाची करू शकता किंवा शेवयाची करा. अगदी मखाण्याची खीर केला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे यापैकी कोणताही नैवेद्य तुम्ही उद्याला दाखवू शकता. आणि उद्या राम मंदिरात जायला अजिबात विसरू नका. तसेच उद्या आपण काही नाही झालं तर रामनामाचा जप तर खूप करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम या जो मंत्र आहे याचा जास्तीत जास्त जप करायचा आहे किंवा रामरक्षा म्हणू स म्हणू शकता तुम्ही. लक्षात ठेवा, रामरक्षा म्हटल्यानंतर एकदा तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचंच आहे, कारण प्रभू श्रीरामांना काय प्रिय आहे तर हनुमानाची सेवा प्रिय प्रिय आहे आणि हनुमानाला काय प्रिय आहे तर प्रभू श्रीरामांची सेवा प्रिय आहे. त्यामुळे रामरक्षा म्हटल्यानंतर एकदा मारुती स्तोत्र हे म्हणावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी पाळणा वगैरे घरात बांधून दुपारी प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा करू शकता. त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघितला नसेल तर बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की क आणि मैत्रिणींनो, मी जो हा उपाय सांगितलेला सांगितलेला आहे तर हा उपाय नक्कीच तुम्ही करून बघा, एकशे एक टक्का तुम्हाला फरक पडणार. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कमेंट करणं, लाईक करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम.